हिवाळ्यात सकाळी गरम पाणी पिण्याचे दहा जबरदस्त फायदे. तर मित्रांनो, हिवाळा हा ऋतू आपल्याला आरामही देतो आणि आपली परीक्षाही पाहतो. कारण थंडीची पहिली झुळूक शरीराला सुखावते जरी, तरी आतून अनेक समस्या शांतपणे वाढत असतात. रक्ताभिसरण मंद होतं, अंगदुखी वाढते, त्वचा कोरडी पडते, घसा बसतो, सर्दी खोकला होतो आणि शरीर जड, सुस्त आणि कमकुवत वाटायला लागतं. आणि अशा वेळी लोक सर्व उपाय शोधतात, गरम तेल, स्वेटर, मसाला चहा, काढे. पण एक छोटासा उपाय असा आहे जो रोज सकाळी फक्त दोन मिनिटे देऊन आपण आपल्या संपूर्ण शरीराचं आरोग्य पूर्णपणे सुधारू शकतो. आणि तो उपाय म्हणजे सकाळी उठताच गरम पाणी पिणे. हो, अगदी साधं गरम पाणी. पण हिवाळ्यात हे साधं गरम पाणी इतकं मोठं काम करतं की तुमचं शरीर हळूहळू बदलत जातं. तुमची त्वचा, तुमची पचनक्रिया, तुमची रोगप्रतिकारक शक्ती, तुमची ऊर्जा आणि तुमचं संपूर्ण आरोग्य एक वेगळ्याच पातळीवर जातं. म्हणून आजची ही स्क्रिप्ट तुमच्या जीवनात एक लहानसा बदल घडवण्यासाठी आहे. कारण हा एक ग्लास गरम पाणी तुमचं संपूर्ण शरीर नव्यानं जिवंत करतं, अगदी आतून. हिवाळ्यात सकाळी उठणं हे कोणासाठीही सोपं नसतं, कारण बाहेर थंडी असते, रजईत ऊब असते आणि शरीराला हलायलाही जड वाटतं. पण जेव्हा तुम्ही उठून एक ग्लास गरम पाणी पिता, तेव्हा त्या पहिल्या घोटासोबतच शरीरात एक आश्चर्यकारक ऊर्जा पसरते. जणू तुमच्या आतल्या प्रत्येक पेशीला जागे व्हा असा इशारा मिळतो. कारण गरम पाण्याचं तापमान शरीरातील मंदावलेला रक्तप्रवाह वाढवतं, शरीरातील थकवा कमी करतं आणि मध्यरात्रीपासून जमलेला जडपणा वितळवतं. आणि म्हणूनच हा पहिला फायदा म्हणजे शरीर गरम पाणी घेताच सकाळी सक्रिय होऊ लागणं. हिवाळ्यात रक्तप्रवाह मंद असतो, स्नायू आखसतात, हातपाय गोठतात आणि अशावेळी गरम पाणी रक्ताला ऊब देतं. ते हलकं फुलकं वाहू लागतं, कारण शरीराला उष्णतेची आवश्यकता असते आणि गरम पाणी ती उष्णता आतून देतं. जसं सूर्य बाहेर प्रकाश देतो, तसं गरम पाणी आतून ऊब देतं. दुसरा मोठा फायदा म्हणजे पचनशक्ती वाढणं. कारण हिवाळ्यात पचन मंद होतं, जेवण पचायला वेळ लागतो, गॅस, ॲसिडिटी, कफ आणि पोटफुगी या समस्या अधिक प्रमाणात होतात. रात्री उशिरा खाल्लं की ते सकाळपर्यंत नीट पचत नाही. पण गरम पाणी पिलं की पोटातील सर्व नसा सक्रिय होतात, पचनसंस्था हलू लागते, आम्लपित्त कमी होतं आणि रात्रीचा अडलेला पचन कचरा खाली सरकतो, ज्यामुळे दिवसाची सुरुवात हलक्यापणाने होते. अनेकांना सकाळी वेळेवर साफसफाई न होण्याची समस्या असते. पोट साफ न झाल्यानं पूर्ण दिवस डोकं जड राहतं, शरीर थकलेलं वाटतं. पण गरम पाणी पिल्यावर पोटातील स्नायू मोकळे होतात, आतडं हलते, बद्धकोष्ठता निघून जाते आणि त्यामुळे संपूर्ण दिवस स्वच्छ आणि रिलॅक्स वाटतं. हा तिसरा मोठा फायदा.
चौथा फायदा शरीरातील टॉक्झिन्स काढून टाकण्याशी संबंधित आहे, कारण हिवाळ्यात शरीर घाम फारसा गाळत नाही, पाणी कमी प्यायले जातं, त्यामुळे विषारी पदार्थ शरीरात अडकून राहतात, त्वचेवर निस्तेजपणा येतो, चेहरा रफ दिसतो. पण गरम पाणी पिल्यावर मूत्रविसर्जन सुधारतं, किडनी सक्रिय होते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात, त्वचा स्वच्छ दिसते, डाग कमी होतात आणि नैसर्गिक तेज वाढतं. विशेषतः हिवाळ्यात येणारे white patches, dead skin, dryness हे सर्व टॉक्झिन्समुळे वाढतात आणि गरम पाण्याने ते कमी होतात. पाचवा फायदा म्हणजे घसा बरा होणं आणि सर्दी खोकला कमी होणं, कारण हिवाळ्यात घसा पटकन बसतो, कफ जड होतो, नाक वाहतं, छाती भरते. पण गरम पाणी कफ वितळवतं, घशातील सूज कमी करतं, श्वास घेणं सोपं करतं. अगदी डॉक्टरसुद्धा सर्दी खोकल्यात पहिला उपाय म्हणून गरम पाणी सुचवतात. गरम पाणी घेतल्याने श्वसन मार्ग स्वच्छ राहतात, खोकल्याचा त्रास कमी होतो आणि घसा दिवसभर हलकासा वाटतो. सहावा फायदा म्हणजे वजन कमी होणं, कारण हिवाळ्यात शरीर स्वतःला ऊब देण्यासाठी जास्त फॅट संग्रहित करतं, त्यामुळे वजन वाढतं, विशेषतः पोटाजवळ चरबी जमा होते. पण सकाळी गरम पाणी पिल्यावर मेटॅबॉलिझम वाढतं, शरीराची कॅलरी जाळण्याची क्षमता वाढते आणि पोटाजवळची चरबी हळूहळू कमी व्हायला लागते. अनेक लोक फॅट बर्नर, डिटॉक्स ड्रिंक शोधतात, पण खरा फॅट बर्नर म्हणजे गरम पाणी हे लोक विसरतात. सातवा फायदा म्हणजे त्वचेचा ग्लो वाढणं, कारण गरम पाणी रक्ताभिसरण सुधारतं आणि त्वचेचं पोषण वाढवतं. हिवाळ्यात त्वचा फाटते, ओठ कोरडे पडतात, पण गरम पाणी आतून त्वचेला ओलावा देतं, ज्यामुळे चेहरा गुलाबी, तजेलदार आणि चमकदार दिसतो. आठवा फायदा म्हणजे सांधेदुखी कमी होणं, कारण थंडीमध्ये सांधे दुखतात, गुडघे जड होतात, पाठीवर ताण जाणवतो. पण गरम पाणी शरीरात गेले की या सर्व ठिकाणी हलकी ऊब जाणवते, स्नायू सैल होतात, वेदना कमी होतात आणि शरीर हलकं वाटतं. नववा फायदा म्हणजे मानसिक शांती वाढणं, कारण गरम पाणी पिल्यावर शरीर रिलॅक्स होतं, मेंदूला शांततेचा संदेश जातो, तणाव कमी होतो, झोप न लागणे, विचलित मन, तणाव हे सर्व कमी होतात आणि दिवस शांत आणि पॉझिटिव्ह जातो. आणि दहावा आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, कारण हिवाळ्यात व्हायरल इन्फेक्शन, सर्दी, खोकला, निमोनिया याचा धोका जास्त असतो. पण गरम पाणी रक्तातील रोगप्रतिरोधक पेशी सक्रिय करतं, शरीराची प्रतिकार शक्ती वाढवून रोगांपासून आपलं संरक्षण करतं. मित्रांनो, हिवाळा कितीही कडक असो, थंडी कितीही मोठी असो, पण आपल्या शरीराची काळजी घेणं हा आपला हक्क आणि आपली जबाबदारी आहे.
सकाळचा एक गरम ग्लास छोटासा वाटत असेल, पण तुमच्या शरीराला मिळणारी ऊब, शक्ती आणि ताजेतवाणेपणा याची किंमत अमोल आहे. म्हणून आजपासून एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या दिवसाची पहिली भेट स्वतःलाच द्या. गरम पाण्याच्या एका घोटातून सुरू होणारी ही ऊब तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. काळजी घ्या, स्वस्थ रहा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार.